आज मुळ्याचा पराठा करते मी. तो मुळा मी किसून असा घेतला बारीक आणि आता या थोडासा वाफवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये सगळं टाकून पुढचं दाखवते मी. पहिलं वाफवून घेते. जराशी तेल ओतायचं थोडंसं त्याच्यामध्ये ओतते. आता झाला तर चांगला वाफवून आता काढून घेते. गॅस बंद, या सांडला बंद करते. आता काढून घेते या वाडग्यामध्ये. असं वाफवून घ्यायचं थोडा, चांगलं असतं. थोडं थंड होऊ दे. थंड झालं आहे थंड झालं आहे आता त्याच्यामध्ये हळद टाकते. हळद, थोडंसं लाल तिखट, एक चमचा मीठ, धनेपूड एक चमचा, हे पांढरे तीळ, हे लसूण आलं एक मिरची घेतलेली एकच जागी मी बारीक करून घेतलं आहे. ही बडीसोपची पावडर करून पूड करून ठेवलेली असती ती मी अर्धा चमचा घेतली. जिरं असं हातावर चोळून घालायचं. एक कोथिंबीर सगळं मिक्स करून घेते हे मी. मुळ्याचा पराठा चांगला होतो आणि असं मुलं खात नाही ना, असं पराठा केला तर मुलांना आवडतो. तर मी सगळं मिक्स करून घेते. थोडं ओवा राहून गेला माझ्याकडनं, असं जराशी तुम्हाला आवडला तर तुम्ही घाला. झाला आता मिक्स करून भरून घेते, लाटून घेते. पीठ मळून ठेवले मी. पीठ हे गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आधी मी. असे गोळे करून घ्यायचे, असं भरून घ्यायचं. असं आता भरून घेते मी. असं आता लाटून घ्यायचं पिठात बुडवून. तर पिठात बुडवून असं लाटून घेते.
लाटून घेते मी अशी. झालं असं लाटून. आता तवा तवा तापत ठेवला आहे. तव्याला थोडं पहिलं तेल टाकते आणि पराठा टाकून घेते. थोडं तेल ओतते पहिलं जराशी, खाली चिटकू नये म्हणून असं टाकते. आता तव्यावर पलटी करते, शेकू दे. तेल लावते, शेकू दे. शेकले चांगला, आता काढून घेते. मस्त झाले अगदी. आधी काढून घेते. झाले, आता काढून घेते. ते मस्त छान झाले अगदी. काढून ठेवते. झाले, आता गॅस बंद करते आणि भरून घेते. मस्त झाले अगदी. झाला मुळ्याचा पराठा. का मस्त. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कसे झाले सांगा.